नमस्कार मित्रांनो, मी अभिजित देशमुख आणि तुमचं स्वागत आहे या खास सिरीज भारताचं प्रदर्शन ऑलिम्पिक्समध्ये कसं असणार येणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये. आत्तापर्यंत आपण badminton, wrestling, athletics, hockey, weightlifting, बॅडमिंटनसारखी खेळांबद्दल बोललो आहे आणि आज उरलेले जे स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये त्याबद्दल मला असं कुठले ॲथलीट्स वाटतात जे पोडियमवर फिनिश होऊ शकतात त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे. तर टेनिसमध्ये सुद्धा भारताला काही अपेक्षा आहे. मेन सिंगल्समध्ये सुमित नागाल भारताचं प्रतिनिधित्व करणारे. सुमित नागालचं favourite by the way surface आहे क्ले आणि रोलँड गॅरोसचं जेव्हा स्पर्धा होत असते तर सगळ्या जगाला माहिती आहे की मातीचं ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम कोण आहे. रफाल नादालसुद्धा ऑलिम्पिक्समध्ये असणार, पण तो डबल्समध्ये असणार आहे. पण सुमित नागाल ची खासियत अशी आहे की तो सरप्राईज कोणालाही कधी करू शकतो. खूप काही अवलंबून असणार आहे की जो ड्रॉ आहे 25 जुलैला तो येणार आहे, तर सुमित नागाल कोणाविरुद्ध पहिली साखळी सामना खेळणार. पण सुमित नागालचं ओव्हरऑल जे एक्सपिरियन्स आहे, मागच्या टोकियो ऑलिम्पिक्सला सुद्धा तो खेळला होता, त्यामुळे एकंदरीत पहिला राऊंड तरी नक्कीच काल सुमित नागाल. 1996मध्ये कोणी लिएंडर पेसकडनं ही अपेक्षा केली नव्हती की तो भारताला पदक जिंकून देऊ शकेल, पण सुमित नागाल तसं करू शकतो का हे खरंच बघण्यासारखं असेल. त्याचबरोबर पुरुष दुहेरीमध्ये रोहन बोपण्णा आणि एन श्रीराम बालाजी. आता खरं 44 वर्षाचा रोहन बोपण्णा ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय करतो आणि ते सुद्धा वर्ल्ड टॉप 10मध्ये रँकिंग असून ही फार मोठी गोष्ट आहे. काही महिन्यापूर्वी तो वर्ल्ड नंबर 1 होता, यावर्षी त्यांनी ऑस्ट्रेलियन ओपनसुद्धा जिंकला. त्यामुळे रोहन बोपण्णाचं कौतुक करावं तितकं कमी. एन श्रीराम बालाजीसुद्धा उत्कृष्ट टेनिस खेळते. मागच्या काही महिन्यामध्ये त्यांनी खूप उत्कृष्ट खेळलं, कारण की रोहन बोपण्णाला हा ऑप्शन होता की कुठल्या खेळाडूला त्यांनी आपलं पार्टनर बनवून पॅरिसला गेलं जायचं, पण त्यांनी एन श्रीराम बालाजीची निवड केली. बरेचसे नाव होते, युकी भांबरी होता, रामकुमार रामनाथ होता, पण एन श्रीराम बालाजी मला वाटतं खूप चांगला पार्टनर त्यांनी रोहन बोपण्णा निवडला आहे. त्यामुळे हे खरंच बघण्यासारखं असेल की त्यांचा ड्रॉ कसा येतो, कारण की इथं राऊंड ऑफ म्हणजे प्री क्वार्टर फायनलच्या आधी राऊंड ऑफ 32 पासून चालू होतं, तर त्यामुळे खरंच इंटरेस्टिंग असेल की त्यांचा ड्रॉ कोणाविरुद्ध येतो, तिथून सगळी वाटचाल सुरू आहे. आणि जेव्हा 25 जुलैला ड्रॉ येईल कदाचित तेव्हा पिक्चर क्लिअर होईल की रोहन बोपण्णा आणि एन श्रीराम बालाजीची वाटचाल ही पोडियमपर्यंत कशी असेल. आता बोलूया गोल्फबद्दल. गोल्फमध्ये मला दोन नाव असे बोलू वाटतं, अदिती अशोक आणि दीक्षा डागर. अदिती अशोक आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की टोकियो ऑलिम्पिक्समध्ये ती चौथी आली होती. दुर्भाग्य होतं की ती मेडल टोकियो ऑलिम्पिक्सला जिंकू शकलं नव्हतं. मी तिथं तिचा गोल्फ इव्हेंट बघितला होता. मला वाटतं थोडंसं मेंटल प्रेशर तिच्यावर आलं होतं, कारण की अख्ख्या भारताचं लक्ष तिच्यावर होतं आणि गोल्फमध्ये भारताने कधीच पदक जिंकलं नव्हतं. पण यावेळेस अदिती अशोक असं वाटतंय की कदाचित ती परत एकदा मेडल भारताला जिंकून आणून देण्याच्या शर्यतीत आहे. तिच्याकडे तो एक्सपिरियन्स आहे. तिला ते डेफिनेटली माहिती आहे की मी जे चुकी टोकियोला केली होती ती मी इथं करणार नाही. त्याचबरोबर दीक्षा डागर हे नाव तुम्ही नक्की लक्षात ठेवा. हे असं नाव आहे जे भारताला या ऑलिम्पिक्सनंतर नक्की नक्की कळणार आहे. जसं अदिती अशोकचं झालं होतं. मी दीक्षा डागरबद्दल एवढं सांगेल की डार्क हॉर्स आहे, तिच्यावर ओझं काहीच नाही आहे. बाय the way मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल तर तिनं पॅराऑलिम्पिक्स, टोकियो पॅराऑलिम्पिक्समध्ये सुद्धा पार्टिसिपेट केलं होतं आणि तिथं तिचं पदक होतं. त्यामुळे दीक्षा डागर सारखी ॲथलीट मला असं वाटतं की ती एक सरप्राईज पॅकेज असेल आणि येणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये नक्कीच ती भारताचं नाव ती नक्कीच भारताला उंच करेल आणि जो मेडल एक गोल्फमध्ये मला असं वाटतं जर सरप्राईज भेट असू शकतो. प्रत्येक ऑलिम्पिकला एक असा ॲथलीट असतो ज्याच्याकडनं अपेक्षा नसते आणि तो मेडल तो. मला वाटतं दीक्षा डागर अशी ॲथलीट असणार आहे, ती हा मेडल भारताला जिंकू देऊ शकते. यापेक्षाही बरेच असे स्पोर्ट्स आहे जिथं भारताचे प्रतिनिधित्व असणार आहे. जुडोमध्ये तुलिका मान, सेलिंगमध्ये नेत्रा कुमारन आणि विष्णू सरवणन आहे, रोईंगमध्ये बलराज पनवार आहे. असे बरेचसे ॲथलीट्स आहे वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये जिथं भारताचं प्रतिनिधित्व असणार आहे. एक्वेस्ट्रियनमध्ये अनुष अग्रवाल आहे. एक्वेस्ट्रियन घोडात अनुष, म्हणजे ज्या इव्हेंटमध्ये तुम्ही घोड्यासोबत परफॉर्म करत असता, तो एकमेव असा स्पोर्ट्स आहे ऑलिम्पिक्समध्ये जिथं प्राणी तुमच्यासोबत असतो. तशी बरीच स्पोर्ट्स आहे, पण मला असं वाटतं की त्या स्पोर्ट्समध्ये जुडो, सेलिंग, रोईंग आणि एक्वेस्ट्रियन इथं पदक येण्याचे चान्सेस खूप कमी आहे. नाहीसे म्हणलं तरी हरकत नाही आहे. पण एक्सपेक्टेशन नसल्यामुळे हे ॲथलीट्स कसं परफॉर्म करतात हे खरं बघण्यासारखं असेल. पण या ॲथलीटला सुद्धा एक पाठीवर शबाशकी दिली पाहिजे, कारण की ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय होणं हे इतकं सोपं नाही आहे, खूप अवघड आहे. त्यामुळे let's hope येणाऱ्या सगळ्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये भारतीय ॲथलीट तुम्ही नक्की सपोर्ट करा, नक्की पॅरिस ऑलिम्पिक्स बघा, ॲथलेटिक्सच्या मागे तुम्ही राहा. पदक जिंकणं न जिंकणं हे होतच राहतं, पण जी भारतामध्ये क्रीडा चळवळीची जी अशी एक सुरुवात झालेली आहे मागे अनेक वर्षापासून, ती कंटिन्यू राहायला पाहिजे. कारण की अनेक वर्षापासून आपण क्रिकेट वेड कंट्री असं म्हणतो, पण स्पोर्ट्स वेड कंट्रीसुद्धा झालं पाहिजे. त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिक्स हे 4 वर्षातनं एकदा येतं. त्यामुळे तुम्ही वर्क फ्रॉम होम करा का, घरून जितकं होईल तितकं बघा, पण फॉलो करा आणि आपल्या ॲथलीट्सला चीअर करा. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा प्रयोग आणि पॅरिस ऑलिम्पिक्सवरचं माझा जर सिरीज आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. मी पॅरिसला जाणार आहे आणि तिथून सुद्धा व्हिडिओ करणार आहे मराठीमधनं. I hope तुम्हाला हे माझं विशेषण सगळं आवडलं असेल. माझी मराठी मी थोडी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे नक्कीच हे बघत राहा आणि लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.